नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
पुणे शहर जिल्हा मातंग समाजातर्फे 1 ऑगस्ट 2025 रोजी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये महिलांना जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी व पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना निवेदन देण्यात आले. पुणे पोलीस आयुक्त यांच्यातर्फे पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी संघटनेचे निवेदन स्वीकारले. पुणे जिल्हा मातंग समाजाचे सचिव दीपक कसबे यांच्यातर्फे ठाम इशारा देण्यात आला असून गुन्हा दाखल न केल्यास राजकीय सत्तेतील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पुणे शहरातील मंत्री यांच्या गाड्या अडवून गाडीखाली आडवे पडून निषेध नोंदवण्यात येणार आहे. यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांवर त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा अशी एकमुखी मागणी मातंग समाजाने केली आहे. यावेळी पुणे शहरातील मातंग समाजातील कोर कमिटीतील आजी माजी नगरसेवक, स्वागताध्यक्ष, सचिव व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी दीपक पुंडलिक कसबे, पुणे शहर जिल्हा मातंग समाज सचिव. आत्ताच 1 ऑगस्टला साहित्यरत्न, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती झाली. जयंती अगदी उत्साहात पार पडली, पण त्याच दिवशी एक गंभीर असा प्रकार पुणे शहरामध्ये कोथरूड परिसरात, कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक विषय घडला. अतिशय गंभीर आणि लाजिरवाणा प्रकार त्या ठिकाणी घडला. 1 तारखेला दुपारच्या दरम्यान दलित कुटुंबातील 3 महिलांवरती पोलिसांकडून अत्याचार करण्यात आला, पोलिसांकडून शिवीगाळ करण्यात आली. पोलिसांकडून अतिशय विषय असा आहे की औरंगाबाद, संभाजीनगर या भागातून एक सानप नावाची सुज्ञान महिला घरच्या सासऱ्याच्या व सासरवस म्हणून घरच्या परिस्थितीच्या कंटाळून, घरच्या परिस्थितीला कंटाळून, जाचाला कंटाळून ती या ठिकाणी एक मैत्रिणीला मदतीची हाक मागते आणि पुण्यामध्ये येते. तिला आसरा दिला जातो मैत्रिणीकडून, पण जे आसरा देणारे ते दलित मुली असल्यामुळे, केवळ दलित असल्यामुळे एक टीम येते संभाजीनगरवरून आणि ती टीम पोलिसांची टीम विशेष पथक म्हणून येते, ज्याच्यामध्ये पोलीस हे सिव्हिल ड्रेसमध्ये असतात आणि सिव्हिल ड्रेसमध्ये अधिकृत कुठलीही ऑर्डर नसताना घरामध्ये घुसतात. घरामध्ये घुसून त्या महिलांचे ड्रॉवर उघडणे, कपड्याची चाचपणी करणे, या सगळ्या गोष्टी लाजिरवाण्या गोष्टी त्या ठिकाणी करतात. तिथून त्यांना कोथरूड पोलीस स्टेशनला घेऊन गेलं जातं. त्यातल्या महिला हे सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे, एक संस्था चालवत असल्यामुळे त्यांनी त्यांना प्रश्न केला, तुमच्याकडे वॉरंट नसताना तुमची आयडेंटिटी दाखवा, तुमच्याकडे वॉरंट नाही, तुम्ही कुठल्या बेसवरती आम्हाला घेऊन जात आहे. हा इगोचा राग मनात ठेवून पोलिसांनी त्यांना कोथरूड पोलीस स्टेशनला ज्या ठिकाणी CCTV नसेल अशा ठिकाणी नेऊन त्यांना मारहाण केली. मारहाण केलेला प्रकार अतिशय गंभीर होता. त्यानंतर त्यांनी आमच्यावर झालेल्या अत्याचाराचे गुन्हा नोंद करा ही मागणी केली. लक्षात घ्या, गुन्हा नोंद करायची मागणी केली असता त्यांनी साधं पोलिसांनी ते मेडिकली केलं नाही, काही नाही. हा सगळा प्रकार एवढा गंभीर झाला की विविध संघटना, काही पक्ष या ठिकाणी CP ऑफिसला आले, पोलीस कमिशनर साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की कोथरूडच्या हद्दीमध्ये असा असा एक प्रकार घडतोय, महिलेला मारहाण होती, दलित महिलांना मारहाण होती, आत्ताच एक हगावण्यासारखं गंभीर प्रकरण घडलं असताना तुम्ही महिलेचं हे प्रकरण गांभीर्याने घ्या. त्याच्यावरती CP साहेबांवरती राजकीय प्रेशर असल्यामुळे CP साहेब त्याला कुठलीही दाद देत नाहीत. उलट याच्यामध्ये महिलेचा विषय असल्यामुळे त्यांनी पहिला गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता. गुन्हा दाखल केल्यानंतर काय तपासाचा भाग असेल त्याच्यामध्ये जे काय निष्पन्न होईल 18 अ नुसार त्यांनी गुन्हा दाखल करून घेणं हे बंधनकारक आहे. पण तसं न करता राजकीय प्रेशरला आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त साहेब बळी पडून त्यांनी कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. त्या ठिकाणी सुजातजी आंबेडकर हे स्वतः त्या ठिकाणी आले, रोहितदादा पवार त्या ठिकाणी आले, त्यांनी हा विषय समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांनी या ठिकाणी या विषयाला वाचा फोडली, परंतु कुठल्याही कायदा न जुमानता एक आपण एक म्हणतो हुकुमशाहीप्रमाणे या ठिकाणी CP साहेबांनी कुठल्या तर प्रेशरला बळी पडून त्यांना एक लेखी पत्र दिलं की याच्यामध्ये आम्हाला कुठलाही गुन्हा दाखल करता येत नाही. जसं की त्यांना कुठलाही अधिकार नाही तसं लेखी देण्याचा. प्रथमदर्शी त्यांनी गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता. त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल ते तपासामध्ये निष्पन्न झालं असतं. यदा कदाचित पोलिसांना असं वाटत असेल की त्याच्यामध्ये आमची कुठंतरी प्रतिमा मलिन झाली असती किंवा होईल, हा तर प्रकार लाजिरवाणा आहे. पण जो सासरा होता ज्या मुलीचा, जी मुलगी इथं पुण्यामध्ये आली होती, ज्या तीन मुलीकडे दलित मुलींकडे राहिली, जी मुलगी आली होती तिचा सासरा या ठिकाणी त्या पोलिसांबरोबर आला होता, त्याचे राजकीय काय कॉन्टॅक्ट होते, किमान त्याच्यावरती तरी यांनी गुन्हा दाखल करायचा होता. त्यानंतर बाकीच्या तपासामध्ये निष्पन्न झालं, पण तेही त्यांना करता आलं नाही. तर आता एक महिलेच्या बाबतीत आताच एक हगवणे प्रकरणामध्ये असं झालं की बऱ्याच लोकांचं म्हणणं झालं की हगवणेंची जी सून होती त्यांनी आधी एक पोलिसांची दाद मागायची होती किंवा सामाजिक कार्यकर्त्यांकडे जायचं होतं, संघटनांकडे जायचं होतं, त्यांना 100% न्याय मिळाला असता किंवा ते वाचले असते.
तसाच सेम प्रकार आहे. ती महिला आज न्याय मागायला पोलिसांकडे गेली तर पोलिसांनी उलटं त्यांच्यावरती अत्याचार केला. अतिशय गंभीर प्रकार आहे. तर मी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं आज आम्ही ॲडिशनल कमिशनर यांना भेटलो, त्यांना पत्र दिलेलं आहे की तात्काळ याच्यामध्ये 2 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे. जर तुम्ही गुन्हा दाखल नाही केला तर नाही इलाजाने आम्हाला या ठिकाणी जे राजकीय लोक प्रेशर करतात, जे भाजप सरकार आहे, जे हुकुमशाहीप्रमाणे वागत आहे, माझी रिक्वेस्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्हाला देवाभाऊ मानतात, तुम्ही कायद्याचे जाणकार आहात, पण तुमच्याच राज्यामध्ये कायद्याची पायमल्ली होताना दिसती, तर तुम्ही ह्या महिलेला तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा आम्ही जे राजकीय मंत्री असतील त्यांच्या गाड्या पुणे शहरामध्ये फिरू देणार नाही. आमचा पूर्ण समाज त्यांच्या गाड्यांना घेराव घालेल, त्यांच्या गाडीसमोर लोटांगण घालेल, अशी आम्ही या ठिकाणी पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आज आम्ही निवेदन देऊन त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध केला.